अमरावती बेलदार सेवा संघाच्या वतीने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धर्मापूर ढवलसर येथील मृत बेलदार समाज बांधव मारुती शेषराव चौके वय 35 वर्ष, शेषराव दौलत चौके वय 75 वर्ष, राहणार जावरा मोडवन, तालुका नांदगाव खंडेश्वर हे बेंबडा नदीच्या पुराने वाहत जाऊन तिसऱ्या दिवशी समाज बांधव यांचा मृतदेह आढळला. त्यांच्या कुटुंबाला 50 लाख रुपये आर्थिक मदत मिळावी व कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करण्यात यावे ही मागणी घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकारी अमरावती यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष ज्योती सैरिशे, अनंत हनवते जिल्हाध्यक्ष, मनोहर शिरकरे उपाध्यक्ष, पंडित सैरिशे कोषाध्यक्ष, श्याम कुणबीथोक प्रसिद्धी प्रमुख, शेखर बिल्लेवार युवा जिल्हाध्यक्ष, दिनेश पांडे तालुका अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर हे उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास बेलदार सेवा संघ अमरावती जिल्हा व महाराष्ट्र राज्य सेवा संघ यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
अमरावती जिल्हा बेलदार सेवा संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनाचा अर्थ असा होता की आमच्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धर्मापूर ढवलसर येथील दोन बेलदार समाज बांधव मारुती शेषराव चौके आणि शेषराव दौलत चौके यांची बेंबडा नदी जावरा मोडून येथील नदीवरून पुराने वाहून गेल्यामुळं त्यांचा मृतदेह 8/8/2020 रोजी झाला. 3 दिवस बेपत्ता असल्यामुळं आज रोजी त्यांचा मृतदेह प्रशासनाला सापडला. आमच्या बेलदार सेवा संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले की त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपये मदत करण्यात यावी, तसेच त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये समायोजन करण्यात यावे. याकरता आज बेलदार सेवा संघ अमरावती जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.